दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी वसमत ते औंढा कावड यात्रा आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद व राष्ट्रीय बजरंग दल यांच्यातर्फे काढण्यात आली होती. त्यात कावड यात्रेची काही समाजकंटकांनी कावडची विटंबना केल्याबाबतचे निवेदन आज उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आले. वसमतच्या संत सावळामाळी मंदिर परिसरापासून ते वसमत औंढा रोडवरील रविवारी ही कावड यात्रा जात असतानाच धामणगाव पाटी परिसरात गाय व बैल कापून रस्त्यावर टाकण्यात आल्याचा आरोप आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद व राष्ट्रीय बजरंग दल यांच्या वतीने करण्यात आला आहे. दोषींवर तत्काळ कारवाई करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा 7 ऑगस्ट रोजी वसमत शहर बंद व रास्ता रोको करणार असल्याचा इशारा या निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. या निवेदनावर राजू सुभाषराव उबाळे, देवगिरी प्रांतमंत्री व प्रवीण भीमराव बांगल, हिंगोली जिल्हा गोरक्षक प्रमुख चंदू सुरेश खराटे यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
जय श्रीराम. वार रविवारी या दिवशी वसमत ते औंढा आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल मार्फत आम्ही कावड यात्रा काढली होती. या कावड यात्रेला जाणून बुजून या कावड यात्रेची विटंबना व्हाव यासाठी काही समाजकंटकांनी या धामणगाव पाटीपाशी दोन नायका गोवंश, दोन गायी व पाच गोवंश अशा सात गोवंशाची हत्या केली जाणून बुजून. या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी गायीला गोमातेचा दर्जा दिलेला असताना सुद्धा जर असे प्रकार जर महाराष्ट्रात घडत असतील तर हे पोलीस प्रशासन काय करत आहे? अशा या घटनेला आळा बसण्यासाठी आम्ही इथं या ठिकाणी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन द्यायला आलो. या येणाऱ्या 48 तासामध्ये जर उपविभागीय अधिकारी किंवा पोलिसांनी जर काही कारवाई नाही केली तर येणाऱ्या 7 ऑगस्ट रोजी आम्ही वसमत बंदची हाक दिलेली आहे. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल. जय श्रीराम.
आज या ठिकाणी आम्ही DYSP कार्यालय वसमत या ठिकाणी राष्ट्रीय बजरंग दल व आम्ही शेतकरी बांधव यांच्यामार्फत काल जी धामणगाव शिवारामध्ये जनावर कापण्याची जे गुन्हा घडला होता त्या गुन्ह्याचं काहीतरी मार्गी लागावं म्हणून आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. यापुढील कारवाई ही लवकरात लवकर करून आरोपींना अटक करावे हीच आमची सर्वांची इच्छा आहे. नाहीतर आम्ही वसमत शहर बंद व रास्ता रोको आंदोलन करणार आहोत.